नमो शेतकरी सन्मान निधी योजनेचा चौथा हप्ता या तारखेला मिळणार. जय श्रीराम शेतकरी बंधूंनो, स्वागत आहे आपले मी शेतकरी या यूट्यूब चॅनलवरती. शेतकरी बंधूंनो, आता शेतकऱ्यांसाठी केंद्र सरकार आणि राज्य सरकारकडून खुशखबर येत आहे. शेतकरी बंधूंनो, आता राज्यातील शेतकऱ्यांसाठी ही अतिशय महत्त्वाची आणि आनंदाची बातमी आहे. शेतकरी बंधूंनो, महासन्मान निधी योजनेचा आणि PM किसान सन्मान निधी योजनेच्या लाभार्थ्यासाठी ही बातमी आहे. खरे तर PM किसान सन्मान निधी योजनेचे पंतप्रधान यांच्या दृष्टीने सुरू झालेली ही एक महत्त्वाची DBT स्वरूपाची एक योजना आहे. केंद्रीय पुरस्कृत असून या योजनेची सुरुवात देखील 2019मध्ये झालेली आहे. आतापर्यंत या योजनेअंतर्गत पात्र शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर 2000 रुपये याप्रमाणे 16 हप्ते हे देण्यात आलेले आहेत. PM किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत पात्र शेतकऱ्यांना वार्षिक 6000 रुपयाचा लाभ दिला जातो. मात्र हे 6000 रुपये एक साथ दिले जात नाहीत, तर 2000 रुपयाचा एक हप्ता असे आर्थिक वर्षात 3 हप्ते शेतकऱ्यांना दिले जातात. दर 4 महिन्यांना 2000 रुपयाचा एक हप्ता शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर वर्ग केला जातो. तर शेतकरी बंधूंनो, आता महाराष्ट्रातील ज्या शेतकऱ्यांना केंद्राचे PM किसान योजनेचे 6000 रुपये मिळत आहेत, त्यांना या योजनेचे देखील म्हणजेच नमो सन्मान निधी योजनेचे देखील 6000 रुपये दिले जातात. शेतकरी योजनेअंतर्गत आतापर्यंत एकूण 2000 रुपयाचे 3 हप्ते शेतकऱ्यांना दिले गेले आहेत. आता नमो शेतकरी योजनेचा चौथा हप्ता कधी मिळणार असा प्रश्न शेतकऱ्यांना आहे. शेतकरी बंधूंनो, आता PM किसान सन्मान निधी योजनेचा 17वा हप्ता आणि नमो सन्मान निधी योजनेचा चौथा हप्ता हा शेतकऱ्यांच्या खात्यावर लवकरच जमा होणार आहे. म्हणजे हे दोन्ही मिळून 4000 रुपये शेतकऱ्यांच्या खात्यावर जून महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात किंवा जुलैच्या पहिल्या आठवड्यात शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा केले जाणार आहे. धन्यवाद.